नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं इन्फॉर्मेशन अड्डा 24x7 या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आरोग्य विभाग जिल्हा परिषद आणि आरोग्य विभाग महानगरपालिका अंतर्गत नवीन जाहिराती प्रसिद्ध झालेल्या आहेत. याच्या जाहिरातीची जी PDF आहे ती आपल्या टेलिग्राम चॅनलवर दिलेली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही सदर PDF वाचायचं असल्यास वाचू शकता. आणि मित्रांनो, टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. कुठली महानगरपालिका आहे, कुठली पदे भरली जात आहे, संपूर्ण माहिती आपण आताच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंट बद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. पहिली जाहिरात जी प्रसिद्ध झालेली आहे ती म्हणजे लातूर शहर महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाअंतर्गत. तुमची महानगरपालिका कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. त्या महानगरपालिकेची अशा पद्धतीची जाहिरात आली असल्यास तुमच्यापर्यंत नक्की व्हिडिओ बनवून माहिती शेअर केली जाईल. त्यासोबत बघा मित्रांनो, दुसरी जाहिरात जी आहे ती लातूर जिल्हा परिषद अंतर्गत देण्यात आलेली आहे. 18 मार्च 2025 ला ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली होती. ही देखील जाहिरात जिल्हा परिषद आरोग्य विभागाअंतर्गत आहे आणि ही जाहिरात जी आहे ती लातूर जिल्हा परिषद साठी असणार आहे. अशा ह्या दोन जाहिराती आलेल्या आहेत. नेमकी कुठली कुठली पदे या ठिकाणी भरली जात आहे, पात्रता काय मागितलेली आहे, फीस किती असणार आहे, शेवटचे दिनांक काय असणार आहे अर्ज करण्यासाठीची, याबाबतची संपूर्ण माहिती आपण आताच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर बघा मित्रांनो, आता पहिली जाहिरात जी आहे ती लातूर शहर महानगरपालिकेची आहे आणि या जाहिरातीबद्दल आपण सविस्तर माहिती पाहूया. ही जी जाहिरात आहे एकात्मिक आरोग्य व कुटुंब कल्याण सोसायटी राष्ट्रीय शहरी आरोग्य अभियान अंतर्गत म्हणजे NHM अंतर्गत पदभरती केली जात आहे. 11-11 महिन्यांच्या करारावरती ही पद भरली जात आहेत आणि ही जी जाहिरात आहे ती 25 मार्च 2025 रोजीची जाहिरात आहे. तुम्हाला सदर PDF पुन्हा एकदा वाचायचा असल्यास आपल्या टेलिग्राम चॅनलवर सदर PDF दिलेला आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही वाचायचं असल्यास वाचू शकता. तर आता यामध्ये बघूया कोणते कोणते पदे देण्यात आलेली आहेत. वैद्यकीय अधिकारी पूर्ण वेळ 3 जागा आहेत, फार्मासिस्टची 1 जागा आहे, अर्धवेळ वैद्यकीय अधिकारीच्या 5 जागा आहेत. वैद्यकीय अधिकारीसाठी MBBS, MC किंवा MMC council कडील नोंदणी अनिवार्य आहे. वयोमर्यादा 70 वर्ष मागितलेला एकत्रित मानधन 60,000 रुपये प्रतिमाह मानधन असणार आहे. फार्मासिस्टसाठी D pharmacy किंवा B pharmacy किंवा M pharmacy council कडील नोंदणी अनिवार्य आहे. अर्धवेळ वैद्यकीय अधिकारीसाठी MBBS, MC किंवा MMC council कडील नोंदणी अनिवार्य आहे आणि तिन्ही पदांसाठी 70 वर्ष, 65 वर्ष आणि 70 वर्ष वयोमर्यादा मागितलेली आहे. पहिल्या पदासाठी 60,000 रुपये, दुसऱ्या पदासाठी 17,000 रुपये आणि तिसऱ्या पदासाठी 30,000 रुपये प्रतिमाह मानधन असणार आहे. त्यानंतर बघा मित्रांनो, 15व्या वित्त आयोगाअंतर्गत काही रिक्त पदे भरली जात आहेत. ती कोणती आहेत तर वैद्यकीय अधिकारी 2 जागा आहेत आणि स्टाफ नर्ससाठी 7 पद आहेत. तर आता स्टाफ नर्ससाठी पात्रता काय मागितलेली आहे, GNM किंवा BSc nursing council कडील नोंदणी अनिवार्य आहे. 65 वर्षापर्यंतचे विद्यार्थी या ठिकाणी अर्ज करू शकतात. तर आता ही जी जाहिरात झाली ती महानगरपालिकेची झाली. यामध्ये वैद्यकीय अधिकारी पूर्ण वेळ, अर्धवेळ वैद्यकीय अधिकारी, वैद्यकीय अधिकारी 15वा वित्त आयोग या पदाची जी मुलाखत आहे ती 10 एप्रिल 2025 रोजी आयोजित करण्यात आलेली आहे. तर आता पुढे माहिती काय दिली आहे ती पहा. उपरोक्त पदांसाठी इच्छुक उमेदवारांनी आपले अर्ज व प्रमाणपत्राच्या साक्षांकित केलेल्या छायांकित प्रतीसह रिक्त असणाऱ्या पदांसाठी जाहिरात प्रसिद्ध झाल्यापासून 25 मार्च 2024 रोजी सुट्टीचे दिवस वगळून नागरी सुविधा केंद्र विभाग महानगरपालिका लातूर या ठिकाणी 10:30 ते 5:30 म्हणजे 5:45 पर्यंत सादर करावेत. याची शेवटची दिनांक आहे 9 एप्रिल 2025 पर्यंत तुम्ही अर्ज सादर करू शकता. फार्मासिस्ट स्टाफ नर्स या पदासाठी खुल्या प्रवर्गातील उमेदवारांसाठी 150 रुपये व राखीव प्रवर्गातील उमेदवारांसाठी 100 रुपयांचा डिमांड ड्राफ्ट म्हणजेच धनाकर्ष एकात्मिक आरोग्य कुटुंब कल्याण सोसायटी लातूर शहर महानगरपालिका लातूर या नावाने काढायचा आहे आणि तो सदर डीडी जो तुम्ही काढणार अर्जासोबत जोडून जमा करायचा आहे. धनाकर्ष हा राष्ट्रीयकृत बँकेचा असावा. आणि मित्रांनो, यासाठी कुठल्याही प्रकारची तुमची लेखी परीक्षा घेतली जात नाही. केवळ डॉक्टर लेवलची जी पदे आहेत त्यांची मुलाखत घेतली जाणार आहे आणि इतर जी पदे आहेत त्यांच्यासाठी केवळ शेवटच्या वर्षाच्या मार्क्सवरती ही भरती केली जात असते. त्याची सविस्तर माहिती या ठिकाणी देण्यात आली आहे, तुम्ही पाहून घेऊ शकता. त्यानंतर आता तुम्हाला कुठल्या प्रकारची कागदपत्रे लागणार आहेत त्याची देखील माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. आणि मित्रांनो, अशा पद्धतीचा हा फॉर्म देण्यात आलेला आहे. हा फॉर्म भरायचा आहे, याला संपूर्ण कागदपत्रे जोडायचे आहेत आणि दिलेल्या पत्त्यावरती हा अर्ज डिमांड ड्राफ्टसह जमा करायचा आहे. त्यानंतर बघा मित्रांनो, आता लातूर जिल्हा परिषद अंतर्गत आरोग्य विभागाची अशा पद्धतीची कंत्राटी तत्वावरती 11-11 महिन्यांच्या करारावरती ही पदभरतीची जाहिरात आलेली आहे. याच्यामध्ये देखील विविध केडरची पदे आहेत. याबद्दल देखील आपल्याला माहिती थोडीफार असेल की ही पदभरती कशा पद्धतीची असते. यामध्ये पहा, एकूण 26 केडरची पदे आहेत. पब्लिक हेल्थ स्पेशालिस्टचं पद आहे, एंटोमोलॉजिस्टचं पद आहे, पब्लिक हेल्थ मॅनेजरची पोस्ट आहे, लॅब टेक्निशियनची पोस्ट आहे. त्याच्यानंतर बघा TBHV supervisor किंवा आपण व्हिजिटर देखील म्हणतो त्याची देखील पोस्ट आहे. त्यानंतर STLS ची देखील पोस्ट आहे, ज्याला आपण सिनियर ट्युबरक्युलोसिस लॅबोरेटरी सुपरवायझर असं देखील म्हणतो. या पदासाठी ग्रॅज्युएशन ज्यांचं झालेलं आहे ते विद्यार्थी या पदासाठी अर्ज करू शकतात. तर आता बघा, सिनियर ट्रीटमेंट सुपरवायझर ज्याला आपण STS असं म्हणतो ही देखील पोस्ट आहे आणि या पोस्टसाठी देखील ग्रॅज्युएशन वरती अप्लाय करता येतो, परंतु या पदासाठी ड्रायव्हिंग लायसन्स वगैरे लागणार आहे. ज्यांच्याकडे ड्रायव्हिंग लायसन्स आहे त्यांनी या पदासाठी अर्ज करू शकतात. एकत्रित मानधन या पदासाठी प्रतिमहा 20,000 रुपये असणार आहे. त्यानंतर बघा मित्रांनो, फार्मासिस्टचं पद आहे, मेडिकल ऑफिसरचं पद आहे, फॅसिलिटी मॅनेजरची पोस्ट आहे. या पदांसाठी 12वी diploma electronics telecommunication IT computer science मधील जे विद्यार्थी आहेत ते फॅसिलिटी मॅनेजर या पदासाठी अर्ज करू शकतात. मेडिकल ऑफिसरसाठी MBBS, BMS, BUMS पात्रता लागते, तर तुमच्याकडे असेल तर तुम्ही मेडिकल ऑफिसर मेल या पदासाठी अर्ज करू शकता. आणि फार्मासिस्ट या पदासाठी 12वी plus diploma D pharmacy B pharmacy जर तुमच्याकडे झालेला असेल तर तुम्ही फार्मासिस्ट या पदासाठी अर्ज करू शकता. त्यानंतर अशी एकूण 26 केडरची पदे आहेत. डेंटल हायजिनिस्टचं पद आहे, डायलिसिस टेक्निशियनचं पद आहे, फिजिओथेरपिस्टचं पद आहे, इन्स्ट्रक्टर फॉर हिअरिंग इम्पेअर्ड चिल्ड्रनचं पद आहे, डेंटल टेक्निशियनचं पद आहे. त्यानंतर ऑप्टोमेट्रिस्टची पद आहे, ऑडिओलॉजिस्ट अँड स्पीच थेरपिस्टचे पद आहे, क्लिनिकल फिजिओलॉजिस्टचं पद आहे. त्यानंतर बघा, Ayurveda medical officer, dentist, psychiatrist, physician, consultant medicine, radiologist, surgeon, paediatrician आणि नेफ्रोलॉजिस्ट अशा पद्धतीच्या ह्या सर्जनच्या ज्या पोस्ट आहेत त्या भरल्या जात आहेत. आता बघा मित्रांनो, जी नव्यानं जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे आजच्या तारखेमध्ये, ती म्हणजे लातूर शहर महानगरपालिका अंतर्गत भरतीची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. जसं की आता जनरल जे सगळे विद्यार्थी अर्ज करू शकतात असे पद या ठिकाणी देण्यात आलेले आहे. पहिलं पद आहे स्टाफ नर्स, यासाठी 7 जागा आहेत. GNM किंवा BSc nursing ज्यांचं झालेलं असेल ते विद्यार्थी अर्ज करू शकतात. 20,000 रुपये प्रतिमाह मानधन असणार आहे. त्यानंतर फार्मासिस्टचं पद आहे, D pharmacy, B pharmacy, M pharmacy जर तुमचं झालेलं असेल तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. 17,000 रुपये प्रतिमाह मानधन असणार आहे. या जाहिरातीतील अप्लाय करण्यासाठीचे शेवटची दिनांक आपण पाहिलेलीच आहे, 9 एप्रिल 2024 सॉरी 25 याची शेवटची दिनांक आहे. आणि जी जिल्हा परिषद आरोग्य विभागाअंतर्गत प्रसिद्ध झालेली जाहिरात आहे त्याची अर्ज करण्याची अंतिम तारीख आहे 4 एप्रिल 2025. या जाहिरातीसाठी देखील खुल्या प्रवर्गातील उमेदवारांकरिता 150 रुपये व मागास प्रवर्गातील उमेदवारांकरिता 100 रुपये ऑनलाईन फी भरण्याची या ठिकाणी सुविधा देण्यात आलेली आहे. तुम्ही सदर फी जी आहे IMPS, NEFT ऑनलाईनद्वारे, गुगल पे किंवा फोन पे द्वारे तुम्ही फीस पेड करू शकता. या ठिकाणी सोसायटी नेम देण्यात आलेला आहे, District Integrated Health and Family Welfare Society Latur. बँकेचं नाव Bank of Baroda Latur. Account number देण्यात आलेला आहे, IFSC code देखील देण्यात आलेला आहे. या ठिकाणी तुम्ही फीस पेड करू शकता. आणि जी पहिल्या पदापासून ते 19व्या पदापर्यंत जी काही पदे आहेत, जसे की नेफ्रोलॉजिस्ट, पेडियाट्रिशियन, सर्जन, रेडिओलॉजिस्ट, त्यानंतर फार्मासिस्ट पर्यंत या विद्यार्थ्यांसाठी अर्ज स्वीकारण्याचं ठिकाण या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. ग्रँड हॉटेल समोर उपसंचालक कार्यालयाच्या पाठीमागे राष्ट्रीय आरोग्य अभियान, जिल्हा शल्य चिकित्सक कार्यालय लातूर या ठिकाणी. त्यानंतर सिनियर ट्रीटमेंट सुपरवायझर STS, त्यानंतर senior tuberculosis laboratory supervisor STLS आणि TB HV lab technician या पदांसाठी मध्यवर्ती प्रशासकीय इमारत, जुने जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाजूस, तिसरा मजला, जिल्हा क्षयरोग अधिकारी कार्यालय लातूर या ठिकाणी तुम्हाला हे अर्ज जमा करायचे आहे. त्यानंतर पब्लिक हेल्थ मॅनेजर, एन्टोमॉलॉजिस्ट आणि पब्लिक हेल्थ स्पेशालिस्ट या पदासाठी राष्ट्रीय आरोग्य अभियान, तळमजला, आरोग्य विभाग, जिल्हा परिषद लातूर या ठिकाणी तुम्ही आपले अर्ज जमा करू शकता. त्यानंतर आता आपल्याला माहित असेल मित्रांनो, या NHM अंतर्गत जी पदभरती केली जात असते त्या पदभरतीसाठी 11-11 महिन्यांचा करार केला जात असतो आणि 11-11 महिन्यांच्या करारावरती ही पदभरती केली जात असते. बाकी कुठल्याही प्रकारची या ठिकाणी परीक्षा घेतली जात नाही. केवळ डॉक्टर लेवलची जी पदे असतात त्यांचीच मुलाखत वगैरे काही जाहिरातीमध्ये घेतली जात असते आणि बाकी जी पदे आहेत त्यांच्यासाठी शेवटच्या वर्षीच्या मार्क्सवरती तुमची सिलेक्शन केले जात असते आणि शैक्षणिक अर्हतेपेक्षा जर तुमचं अधिक शिक्षण झालेलं असेल त्याला अतिरिक्त गुण दिले जातात आणि तुम्हाला जर कुठल्याही प्रकारचा अनुभव असेल शासकीय सेवेतला तर त्याला एका वर्षाकरिता एकूण 6 गुण दिले जातात. जास्तीत जास्त 30 गुण या अनुभवासाठी दिले जातात. अशा पद्धतीची ही जाहिरात आहे मित्रांनो. जर तुमचे भाऊ बहीण कोणी इच्छुक असतील, त्यांचं शिक्षण झालेलं असेल, त्यांच्यापर्यंत ही माहिती नक्की शेअर करा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.